नमस्कार. <clears throat> उद्या दहिवडी या ठिकाणी मैदान होते आणि ते मैदान होते महाराष्ट्र केसरीचं मैदान होते आणि साधंसुद्धा मैदान नाही, कारण त्या मैदानात सगळे टॉपच्या पायऱ्यात येणार आहेत. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये कसं असेल नियोजन, कसं असतील नियम, कसं असतील तिथल्या फाटी, किती असेल अंतर, नक्कीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या माहिती देऊयात. मैदान हे उद्या होते आणि त्या मैदानात ओपनचं होतं बरं का. सगळ्यांना एक विनंती आहे, महाराष्ट्र केसरीचं मैदान जे आहे ते ओपनचं होत आहे आणि त्या ठिकाणी पाऊस वगैरे असलं काहीसुद्धा नाही आहे बरं का. आणि फाटी तर तुम्ही बघितलं तर तिथं सगळं ऊनच आहे आणि व्यवस्थित फाटी आहेत. आणि मैदान जे आहे ते आत्ता मैदान झालं बघा सोनारपाड्याच्या सोन्याच्या नावाने, सोन्या 50-50 केसरी. आणि त्या मैदानामध्ये आपल्या बकासूरनं एक नंबर केला होता. नक्कीच त्या मैदानावरती हे महाराष्ट्र हिंद केसरीचं मैदान दहिवडीचं त्या ठिकाणी होते, त्या फाटीवरती होते. आणि आज संध्याकाळी त्या मैदानाचे लॉट जे आहेत ते 8 वाजता काढले जातील, हे ध्यानात ठेवा. आणि त्यांचं जे टार्गेट जे आहे ते कमसे कम 500 गाड्या, 500 गाड्यापर्यंत नोंद जर झाली तर ते बंद करणार आहेत लॉट काढायचे. म्हणजे 500च गाड्या घेणार आहेत ते, एवढंच टार्गेट आहे त्यांचं. आणि नियमानुसार जे नियम आहेत अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीचे जेवढे काही नियम असतील ते सगळ्यांना माहीतच आहेत. आत्ता नवीन नियमसुद्धा चालू झालेले आहेत, ते सुद्धा लागू होतील. आणि त्या मैदानामध्ये सगळ्यांना माहीत आहे मैदान जे आहे त्या मैदानाला दहिवडीच्या महाराष्ट्र केसरीच्या 26 वर्षाची परंपरा आहे आणि ते महाराष्ट्राचं हिंद केसरीचं एक मानाचं मैदान म्हणा तुम्ही. आणि तिथं कमी जरी गाड्या आल्या तरी तिथं पूर्ण बक्षीस जे आहे त्या मैदानामध्ये <clears throat> दिलं जाईल. मग गाड्या किती काही येईना तरी ते एक नंबरचं बक्षीस आहे ते दिलं जाणार आहे. आणि नक्कीच जो जो ड्रायव्हर एक नंबर करेल त्या मैदानामध्ये त्या ड्रायव्हरला एक मानाचा जो फेटा आहे तो सुद्धा दिला जाईल, जो गाडी मालक आहे त्याला सुद्धा दिला जाईल. आणि सगळ्यांना माहिती आहे एक नंबर करेल त्याला महाराष्ट्र केसरीचा तर किताब तर आहेच. आणि नक्कीच मैदान जे आहे ते उद्या सकाळी 8:30 वाजता चालू होईल, याची नोंद घ्यावी सगळ्या लोकांनी, जेवढे बैलगाडा मालक आहेत तेवढे. कारण मैदान हे महाराष्ट्र केसरीचं टॉपचं मैदान होते. चांगल्या चांगल्या लोकांना तिथं गटसुद्धा गावत नाही. म्हणून म्हणतोय मैदानात लवकर जावा, बैलाला जेवढा वेळ तुम्ही प्रॅक्टिस म्हणजे आराम कराल, एखादा फेरा जर निघाला तर फेरा काढा, तेवढंच बैलाला जायला जरा थोडंसं व्हायचं बरं वाटेल पळण्यासाठी. त्या मैदानामध्ये 5 किंवा 10 लॉट खाली जातील, कारण जशा गाड्या येतील तशी नोंद होईल, तसे लॉट्स टाकले जातील, ते सांगितलंच जाईल उद्या आज संध्याकाळीच. आणि संध्याकाळी 5 वाजायच्या आत फायनल हा आजपर्यंत रेकॉर्ड त्या मैदानाचं झालेला आहे. आणि नक्कीच बघूया, त्यांनी तर सांगितले 5 वाजायच्या आत तो जो फायनल आहे तो घेतला जाईल. आणि त्या मैदानात अन्याय जो आहे तो आजपर्यंत कोणावर झाला नाही आणि होऊन सुद्धा देणार नाही. आणि कोण काय करतं, चिट्ट्या गुपचूपपणे टाकतं दुसऱ्या नावानं, काय तसलं तर अजिबात चालणार नाही, कारण की त्यांनी सांगितले समक्षपणे अन्याय कोणावर करणार नाही. ठीक आहे, बघूया पब्लिक साईटचे काय नियोजन आहे त्यांचं. पब्लिक साईटनं जी गाडी पळते आपली, कसं होतंय पब्लिक साईटनं पळाली की नियोजन करते, एक 4-5 जण असतात, ते तरी काय करणार, पब्लिक ऐकतंय का? शेवटी गाडा मालकाची जेवढी असतील, ज्याची बैलगाडी समजा लागली, समजा बकासूरची एक्झाम्पल गाडी लागली पब्लिकनं, तर बकासूरसोबत जेवढे काही जण असतील तेवढे जरा फाटीमध्ये उभे राहतील अलीकडून की बाबांनो तुम्ही फाटीमध्ये शिरू नका. नक्कीच त्यांनी एक चांगला निर्णय घेतलाय, डाव्या फाटीला आणि उजव्या फाटीला त्यांचे 20-20 लोक थांबतील. चांगला निर्णय, चांगलं कौतुक करतोय तुमचं, कारण की असा निर्णय तुम्ही चांगला घेतलाय. 20-20 लोक त्या फाटीत, पब्लिकच्या गाडीला अन्याय होणार नाही म्हणजे नाहीच. खूप छान निर्णय, असे निर्णय होणं खूप गरजेचं आहे. पब्लिकच्या गाडीला खूप त्रास होतोय. बघूया आता म्हटले तर पाळतेत का नाही हे बघूयाच उद्या. नक्कीच लॉट्स जे आहे ते कोणत्या चॅनेलवरती काढले जातील संध्याकाळी. लॉट्स जे आहे महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राची संस्कृती तांबे जे आहेत त्यांच्या चॅनेलवरती तुम्हाला संध्याकाळी 8:30 वाजता लॉट्स बघायला मिळतील. आणि तुम्ही लोकेशन काय असेल, दहिवडीवरून जे सातारावरून जे लोक येणार आहेत ते दहिवडीवरून जाऊ शकता. तिथं दहिवडी रोड आहे, त्या ठिकाणी मैदान जे आहे सोनारपाड्याच्या सोन्याचं मैदान झालं होतं तेच मैदान आहे, त्याच तीच फाटी आहे. आणि स्वतःची जी काळजी आहे त्यांनी सांगितले स्वतः जपायची, कारण की कसं होतंय लहान मुलं जे आणलीत त्याची तुम्ही काळजी घ्या, कारण की कसं होतंय लहान मुलांना एवढं समजत नाही आहे. काय काय लोकं म्हणतात मला खांद्यावर घे खांद्यावर घे, बैल किती स्पीडनं पळतात सगळ्यांना माहीत आहे. काही अपघात होऊ नये याच्यासाठी त्यांनी सांगितलं, अगोदरच सांगून ठेवलेलं आहे. हॉटेलवाल्यांसाठी काय असेल, हॉटेलवाल्यांसाठी त्यांनी सांगितले स्टेजच्या जी पाठीमागं जी जागा आहे त्या जागेमध्ये तुम्ही एक बांध टाकलेला आहे, तिकडे तुम्ही करू शकता. कारण की तुम्ही बघितले पुसेगाव का पेडगावमध्ये एका बैलाला तसं झालं होतं, सगळ्यांना माहीत आहे, ती नको नको रिपीट करायला. एक बैल पळताना गाडीत बैलाचा त्यात उकळत्या तेलामध्ये पाय गेला होता आणि ती घटना भयंकर होती, म्हणून ती नको आहे, म्हणून ते त्यांनी नियोजन चांगलं आखलंय. जी हॉटेलवाले आहेत त्यांना लांब हॉटेलच्या आपल्या स्टेजच्या मागे जी जागा आहे बांध तिकडंच करायचं त्यांनी. बरोबर, चांगला निर्णय, चांगला निर्णय आहे. तुमचं मैदान हे तुमचं पारंपरिक आहे, त्या मैदानाला शोभेल असं तुम्ही करावं मैदान, संबंध महाराष्ट्रात त्या मैदानाचं नाव हवं, एवढीच इच्छा सगळ्या महाराष्ट्राच्या प्रेक्षकांची आहे. बघूया आज संध्याकाळी लॉट्स काढले जातील. हे तुम्हाला सांगितले मैदानाचे नियम अटी आणि काय असेल मैदान, कसं असेल मैदान. हे व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.